संपूर्ण महाराष्ट्रात काल मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली. आता संपूर्ण महाराष्ट्राला आतुरता लागली आहे ते म्हणजे 23 नोव्हेंबरची, कारण तमाम दिग्गजांचे भवितव्य या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर अवलंबून असणार आहे. अनेक वृत्तवाहिन्या यांनी आपले EXITPOLL हे महाराष्ट्रापुढे ठेवले. आता सहारा समाचारचा आपल्या अमरावती जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रांचा EXITPOLL आपण बघूया. नमस्कार, मी सुदर्शन अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारच्या या विधानसभा स्पेशल रिपोर्टमध्ये. अमरावती जिल्ह्यातील एकूण विधानसभा क्षेत्र जर आपण बघितले तर एकूण विधानसभा क्षेत्र हे 8 इतके येतात. विधानसभा क्षेत्रामध्ये पहिला विधानसभा क्षेत्र आहे अमरावती, दुसरा आहे बडनेरा, तिसरा तिवसा, चौथा धामणगाव, पाचवा मोर्शी वरुड, सहावा अचलपूर, सातवा दर्यापूर, आठवा मेळघाट विधानसभा क्षेत्र. आता कोण असेल सहारा समाचारच्या एक्झिट पोलनुसार आमदार, बघूया पुढील काही मिनिटांमध्ये. आपला पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमरावती. अमरावती या विधानसभा क्षेत्रात तिहेरी अशी लढत झाली. या विधानसभा क्षेत्राचे मध्ये डॉक्टर सुनील देशमुख हे काँग्रेसचे उमेदवार होते, तर अजितदादा गटाकडून म्हणजे NCP Sharad Ajit Pawar गट यांच्याकडून सुलभा खोडके हे उमेदवार होते आणि सोबतच भाजपाचे बंडखोर एक बंडखोर जगदीशजी गुप्ता हे देखील अपक्ष त्या ठिकाणी होते. या लढतीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लढत झाली. या ठिकाणी डॉक्टर सुनील देशमुख हे उमेदवार विजयी होऊ शकतात. सोबतच आपण जर बघितलं त्यानंतरचा आपला दुसरा महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे बडनेरा. या ठिकाणी विद्यमान आमदार रवी राणा सध्या आहेत. बडनेरा या विधानसभा क्षेत्रामध्ये चुरशीची अशी लढत झाली आणि आपण आता बघूया या मतदारसंघामध्ये एकंदरीत कोण कोण उमेदवार होते. एक होते रवी राणा जे की युवा स्वाभिमान पक्षाचे आहेत, शिवसेनाचे बंडखोर अपक्ष उमेदवार होत्या प्रीतीताई बंड, सोबतच तिसरे होते शिवसेना उबाठाचे सुनील खराटे आणि चौथे होते नितीन कदम. अशी लढत या ठिकाणी झाली. मात्र सध्या तरी रवी राणा यांचं पारडं या ठिकाणी जड आहे, म्हणजे रवी राणा हे विजयाच्या जवळ आहेत. त्यानंतर तिसरा आपला मतदारसंघ आहे तो म्हणजे तिवसा. तिवसा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे राजेश वानखडे आणि काँग्रेसच्या यशोमतीताई ठाकूर अशी मोठी चुरशीची लढत या ठिकाणी झाली. पण त्या ठिकाणी सध्या स्थानिक पत्रकारांच्या मते यशोमती ठाकूर ह्या पुढे दिसत आहेत, म्हणजे ठाकूर तिथे विजयी होऊ शकतात. त्यानंतर चौथा मतदारसंघ आहे धामणगाव रेल्वे. अतिशय महत्त्वाचा असा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये भाजपाचे प्रताप अडसड आणि काँग्रेसचे प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांच्यात मोठी लढत त्या ठिकाणी झाली, मोठा संघर्ष झाला त्या ठिकाणी.
प्रताप अडसड हे त्या ठिकाणी विजयी उमेदवार असू शकतात. त्यानंतर पाचवा आणि अतिशय महत्त्वाचा असा मतदारसंघ म्हणजे वरुण मोर्शी. वरुण मोर्शी या मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी जे आहे ते चौरंगी लढत आपल्याला पाहायला मिळाली. तिथे विक्रम ठाकरे हे अपक्ष उमेदवार होते, देवेंद्र भुयार हे NCP Ajit Pawar गटाकडून होते, तर शरद पवार गटाकडून आहेत गिरीश कराळे आणि भाजपाकडून चंदूजी यावलकर ही अशी लढत त्या ठिकाणी झाली, चौरंगी अशी लढत त्या ठिकाणी झाली. आणि आतापर्यंतच्या वृत्तानुसार भाजपाचे चंदू यावलकर त्या ठिकाणी विजयी उमेदवार ठरू शकतात. त्या ठिकाणी भाजपाचे चंदू यावलकर हे त्या ठिकाणी विजयी उमेदवार ठरू शकतात. त्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा आणि अमरावती जिल्हा चा अतिशय महत्त्वाचा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बच्चू कडू यांचा अचलपूर विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर प्रहारचे उमेदवार बच्चू कडू हे रिंगणात होते. सोबतच काँग्रेसकडून जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे बबलू देशमुख हे रिंगणात होते. सोबतच भारतीय जनता पक्षाकडून प्रवीण तायडे यांना उमेदवारी देण्यात आली होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्ष, काँग्रेस आणि भाजपाने मोठ्या प्रमाणात प्रहार यांनी मोठ्या प्रमाणात ताकद लावली. यामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये मोठी टक्कर झाली आणि या टक्करीमध्ये आतापर्यंतच्या वृत्तानुसार स्थानिक पत्रकारांच्या मते बच्चू कडू हे तायडेंपेक्षा थोडे पुढे त्या ठिकाणी दिसतात, म्हणजे बच्चू कडू हे त्या ठिकाणचे विजयी उमेदवार ठरू शकतात. सोबतच आपला सातवा आणि अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे दर्यापूर. दर्यापूर विधानसभामध्ये आपण जर बघितलं तर शिवसेना उबाठाचे गजानन लवटे हे उमेदवार होते, तर शिवसेना शिंदे गटाकडून माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ हे उमेदवार होते, तर भारतीय जनता पक्षाचे बंडखोर आणि माजी आमदार रमेश बुंदिले हे युवा स्वाभिमान पक्षाकडून ऐनवेळी त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली, हे सुद्धा रिंगणात होते. या ठिकाणी सेनेचे गजानन भाऊ लवटे व स्वाभिमानचे बुंदिले यांच्यात मोठी चुरशीची लढत झाली, मात्र या लढतीमध्ये गजानन लवटे हे विजयी उमेदवार ठरू शकतात. सोबतच आठवा आणि शेवटचा मतदारसंघ आहे मेळघाट. मेळघाट विधानसभा मतदारसंघामध्ये हे चित्र जर आपण बघितलं तर हा मतदारसंघ मोठ्या प्रमाणात जो आहे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडून केवलरामजी काळे रिंगणात होते, आणि तर प्रहारचे राजकुमार पटेल हे सुद्धा त्या ठिकाणी निवडणुकीच्या रणांगणात त्या ठिकाणी होते. सोबतच काँग्रेसचे डॉक्टर हेमंत नंदा चिमोटे हे सुद्धा म्हणजे नवखे उमेदवार आणि उच्च शिक्षित असे उमेदवार होते. त्या ठिकाणी प्रहारचे राजकुमार पटेल आणि भारतीय जनता पक्षाचे केवलराम काळे यांच्यात मोठी लढत झाली आणि या ठिकाणी भाजपाचे केवलराम काळे हे विजयी उमेदवार ठरू शकतात. तर अशा पद्धतीच्या आपण शक्यता वर्तवल्या आहेत. मेळघाटमध्ये असेल, दर्यापूरमध्ये असेल, त्या ठिकाणी अचलपूरमध्ये असेल, मोर्शी वरुडमध्ये असेल, धामणगाव रेल्वे असेल, तिवसामध्ये असेल, अमरावतीमध्ये असेल, या सर्व बडनेरामध्ये असेल, या सर्व विधानसभा मतदारसंघाचं आपण आपल्या पद्धतीनं एक ओपिनियन त्या ठिकाणी मांडलं आहे जनतेपुढे. आता यामध्ये संपूर्ण सविस्तर आपल्याला ज्या ठिकाणी निकाल जो आहे तो आता येणाऱ्या 23 तारखेला माहीत होईलच. तत्पूर्वी जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा सहारा समाचारला आणि कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा की कोण होईल आपापल्या मतदारसंघाचा आमदार. कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे 9767534137.